तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण नाश्त्यासाठी दुधी भोपळ्याची बनवत आहोत थालीपीठ. तर मी इकडे तयारी करून घेतलेली आहे. उन्हाळा आहे, मुलांना सुद्धा आहे आणि नाश्त्यासाठी काहीतरी वेगवेगळं लागत असतं आणि रोज रोज काय बनवायचं हा प्रश्न आपल्या सर्वांनाच पडतं. म्हटलं चला छान असे थालीपीठे बनवूया आणि थालीपीठे बनवले तर इतर भाजी पोळी बनवायची सुद्धा गरज नाही, कारण आणि पोटही भरतं, नाश्ताही होतो आणि मेन म्हणजे मस्त असे पौष्टिक आहे. आणि जे आज आपण थालीपीठे बनवणार आहोत ना, तर ते आहे दुधी भोपळ्याची. बघा, दुधी भोपळ्याची भाजी जर तुम्ही अशी बनवली तर कोणी आवडीने खात नाही, पण त्याचे तुम्ही थालीपीठे बनवून अगदी मागून खातील आणि खायलाही छान रुचकर लागतात. आणि हे थालीपीठासाठी मी कोणत्याही प्रकारची भाजणी केलेली नाही. जे आपले भाकरीसाठी पीठ दळतो ते फक्त जाताना मी ज्वारी, बाजरी, नाचणी आणि तांदूळ हे एकत्र दळलेले आहे, त्यामुळे त्याची आपण भाकरी सुद्धा बनवू शकतो एनी टाईम. आणि थालीपीठं सुद्धा ती आपण लगेच वापरू शकतो आणि त्याची थालीपीठं सुद्धा छान होतात. अशी म्हणजे त्यामुळे वेगळी अशी भाजणी काही बनवली नाही. तर इकडे मी ना बघा तयारी करून ठेवलेली आहे. तर आता हा मी दुधी भोपळा घेतलेला आहे आणि दुधी भोपळा जो आहे ना अर्धा कट करून घेतलेला आहे. बघा, अशी भाजी बनवून पहा, कोणीही खाणार नाही. आणि इकडे दुधी भोपळा मी किसून घेतलाय आणि तो धुवून घेतला, त्याची साल काढली वरची आणि मग तो किसून घेतलेला आहे. इथे अर्धा वापरलाय. बारीक चिरलेले 2 कांदे घेतलेत, हिरवी मिरची पण घेतलेली आहे, पण ही कोथिंबीर आहे बारीक चिरलेली. आणि इकडे जे आहेत ना मी हिरवी मिरची, आलं, लसूण याची काय केलेली आहे की ही पेस्ट करून घेतलेली आहे. तर आधी आपल्याला काय करायचंय तर ते पीठ कसं मळायचं थालीपीठासाठी ते पाहूया. तर हे बघा, तर इकडे जो आहे ना हा दुधी भोपळा आहे. तर मी काय केलं होतं की अर्धा हा दुधी भोपळा जो आहे तो कट केला, त्याची साल काढून छान असा बारीक किसण्याने किसून घेतला होता. तर आता आपल्याला भाजणीसाठी आता अगोदर थालीपीठासाठी ना हे मिक्स करून कसं घ्यायचे ते पाहूया. तर हा किसलेला दुधी भोपळा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय, बारीक चिरलेला कांदा घेतलाय 2, हे टाकून घेऊया. कोथिंबीर अशी भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची थालीपीठासाठी. आता याच्यामध्ये आपण टाकूया पीठ. तर ह्या आता मिक्स धान्यांची पीठ आहे, ज्वारी, बाजरी, तांदूळ याची. तर एक वाटी टाकली, अजून अर्धी वाटी. आता पीठ आहे ना जास्त करून आपला दुधी भोपळा लागला पाहिजे हे इथून टाकायचे पीठ शक्य थोडासा कमीच टाकायचा. आणि त्याच्यामध्ये आपण टाकूया ही हिरवी मिरची, आलं लसणाची जी पेस्ट आहे, 9 ते 10 हिरवी मिरची, एक लसूण काढली आणि थोडंसं आलं घेतलं, त्याची पेस्ट केलेली आहे. आता याच्यामध्ये आपण टाकू एक मोठा चमचा हळद पावडर, एक चमचा जिरे, ही आहे हावरी म्हणजे पांढरे तीळ आणि हे ओवा थोडासा. आता हे आपल्याला मळून घ्यायचे. पहिलं आपण हे मिक्स करून घेऊया. मीठ टाकायचं आपल्याला. जास्त करून दुधी भोपळा आपल्याला लागला गेला पाहिजे आणि खाणाऱ्याला कळत पण नाही की हे दुधी भोपळ्याचे थालीपीठ आहे. तर चला याच्यामध्ये मीठ टाकून घेते. मीठ टाकू. मराठी भाषा. तर मीठ टाकले. आता पाणी टाकून आपण पाणी टाकून ते हे मिक्स करून घेऊ. आणि जास्त घट्ट पण नाही आणि थोडं सैल पण नाही, असं मळून घ्यायचे. मग थालीपीठाचे खायला ते खमंग रुचकर आणि थोडीशी अशी मऊ लागली पाहिजे, कडक लागता कामा नये किंवा असे वातट होता कामा नये. तर चला हे मिक्स करून घेऊ आधी. थोडंसं पाणी टाकून थोडंसं ओलसरच करायचे, थापायला पण सोयीस्कर. आणि जास्त कडक केलं ना तर खायला ते थोडेसे वाटत कडक होतात, त्यामुळे हे पीठ पण थोडंसं असं सैलसर हवं. हे बघा आता हे पीठ जे आहेत ना ते मळून झाले. तर चला आता थालीपीठ सुद्धा मी तुम्हाला थापून दाखवते. पोळपाट घेतला होता. तर चला एक थालीपीठ थापून दाखवते. इकडे पॅन तापायला ठेवले. आता आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचे.
इकडे दाखवा. एक कॉटनचा कपडा घ्यायचा, त्याला पाणी लावायचं थोडंसं आणि त्याच्यावरती हे जे आपण पीठ केलेले आहे थालीपीठाचं, एक गोळा घ्यायचा आणि त्याला थापून घ्यायचे. थालीपीठ म्हणजे काय, की थापून बनवलेलं म्हणून त्याला थालीपीठ म्हणतात. आणि हे बघा, आता थापून झाले. आता हे थालीपीठ जे आहे ना, वेगवेगळ्या प्रकारचे सुद्धा तुम्ही बनवू शकता, काकडीचे सुद्धा बनवू शकता. तर चला, हे बघा मस्त असे ना बघा आपलं थालीपीठ थापून झालेलं आहे, पाहू शकता. हे आहे थालीपीठ. आता आपले भाजून घ्यायचंय. चोता येईल. पॅन चांगला तापला, <laughs> पॅन चांगला तापला तर थोडं आपण तेल टाकू आणि हे आता हे आपल्याला काय करायचंय, हा रुमाल घ्यायचाय आणि असं काढून घ्यायचंय. बघा गॅस स्लो करू. आता हे छान असं आपल्याला काय करायचंय की भाजून घ्यायचंय. थोडंसं आपण तेल टाकूया आणि याच्यावरती एक झाकण ठेवूया. तर चला अजून एक बनवून दाखवते तुम्हाला मी, पूर्ण भाजून सुद्धा दाखवणार आहे. मला पण घ्या ना. चला, तर हे बघा मस्त थालीपीठ आता हे झालेलं आहे. आता भाजून दाखायचे. इकडं. चला, तर हे थालीपीठ आहे ना भाजायचं. तर चला बघा आता हे पण थालीपीठ भाजून घेऊ. याच्यावर झाकण ठेवू आपण.
तर बघा की आज आपण आहे ना दुधी भोपळा बनवून थालीपीठे बनवले. तर तुम्ही काकडी सुद्धा वापरून बनवू शकता किंवा जर भाजणी बनवली तर भाजणी कशी बनवायची आधी आपण व्हिडिओ बनवला होता थालीपीठाची भाजणीसाठी. आणि बिना भाजणीसाठी जर तुम्ही बनवणार असेल तर बिना भाजणीचे छान होतं. फक्त धान्य दळताना मिक्स धान्य दळायचे, मग तुम्ही कुठली वापरू शकता, ज्वारी, बाजरी, नाचणी किंवा तांदूळ किंवा त्याच्यामध्ये मटकी किंवा चणा डाळ सुद्धा घालू शकता आणि मग मस्त असे हे भाजणी बनवू शकतात. आता दुधी भोपळा आपण आज वापरलेलं तर याच्यामध्ये तुम्ही कोबी घालू शकता किंवा काकडी घालू शकता. काकडीचे सुद्धा छान होतात आणि मुलांसाठी तुम्ही टिफिनला सुद्धा देऊ शकता आणि झटपट होतात आणि मेन म्हणजे खायला पौष्टिक सुद्धा आहे थालीपीठ. तरी बघा आता आपण पलट करून घेऊया. उलटून दाखवते, भाजून पूर्ण रेडी करून दाखवणार छान असे थालीपीठे बघा पाहू शकता. आता हे आपण भाजून घेऊया, झाकण नाही ठेवते मी. किंवा ज्या भाज्या मुलांना आवडत नाही, पालक, मेथी हे सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये घालू शकता, जेणेकरून ते खायलाही खूप छान आणि रुचकर असे लागतात. तर कोणी कोणी थालीपीठं खाल्लेले आहे किंवा कोणाला थालीपीठं खायला आवडतात कमेंट करून नक्की सांगा. मस्त गरमागरम थालीपीठ आणि त्याच्यावर तूप जर घातलं तर खायला अजूनच छान लागतात आणि ते तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा सॉससोबत खाऊ शकता, ते तुमच्या आवडीनुसार. तर चला, नाश्त्याला थोडा वेळ झालेला आहे, पाण्याची गडबड होती नाश्त्याला, त्यामुळे वेळ झालाय. तर आता आपली थालीपीठे जी आहे ती बनवून घेऊया. तर तिकडे आपले थालीपीठे होते, तर आपण बाकीचे बनवून घेऊ. आणि गरमागरम थालीपीठं खायला छान लागतात. थालीपीठ असे काही नाही की गरमच हवे, जर टिफिनसाठी नेणार असेल तर थंड झाले पण ते छान लागतात आणि छान रुचकर सुद्धा होतात. तर हे बघा, आपल्याला बनवायला थोडासा वेळ लागणार, एक एक करून. तर मी 2 पॅन ठेवलेले आहे, म्हटलं जेणेकरून पटापटा बनवता येईल. कोणाला कोणाला थालीपीठ खायला आवडतं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक सुद्धा करा आणि चॅनलला नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन तुम्ही सबस्क्राईब सुद्धा करा. तर चला बघा, एकीकडे मी पॅन ठेवला आणि एकीकडे तवा ठेवलाय.
हे बघा, पाहू शकता हे खमंग आणि रुचकर थालीपीठ इकडे हे भाजतंय. थालीपीठ म्हटलं की असं काही नाही की थंडीतच खायला हवं. आपलं मन झालं आणि मुलांना सुट्टी आहे, मुलं भाजी चपाती खायला कंटाळतात, तोच तोच नाश्ता करून काय ते सुद्धा कंटाळतात, आपल्याला सुद्धा कंटाळा येतो. मग त्यापेक्षा असं काहीतरी वेगळं बनवलं तर ते सुद्धा ते खाऊ शकता. आणि आधी सुद्धा आपण उन्हाळ्यामध्ये आता मुलाला सुट्टी आहे तर घरी मोकळ्या वेळेत म्हणजे फावल्या वेळेत खाण्यासाठी त्यांना काहीतरी हवं असतं, तेव्हा आपण ज्वारीच्या लाह्यांचा जो चिवडा आहे तो चिवडा सुद्धा बनवलेला आहे आणि फुटाण्याचे लाडू सुद्धा आपण बनवलेले आहे. तर ह्या सर्व व्हिडिओ आपण चॅनलला ऑलरेडी टाकलेल्या आहेत, तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं तर तुम्हाला सर्व त्या रेसिपी दिसतील, जेणेकरून तुम्ही एकदा बनवून मुलांसाठी, आता गरमी सुद्धा खूप आहे त्यामुळे ते असे हेल्दी आहेत, चिवडा ज्वारीच्या लाह्यांचा असेल किंवा फुटाण्याचे लाडू, आणि ते गुळ फुटाण्याचे लाडू आहे की जे आवडीने मुले खातात आणि पौष्टिक सुद्धा आहे, काही त्रास सुद्धा होणार नाही, काही नाही, पचायला सुद्धा हलका फुलका आहे आणि थंड जे आहे थंड सुद्धा आहे, त्यामुळे तुम्ही बनवू शकता. तर हे बघा आता थालीपीठ छान आता आपण भाजून घेऊया. इकडे होतं ते, तर अजून आपण थापून घेऊ लगेच, कारण हे इकडे होत आले की लगेच दुसरं आपण टाकायचं, म्हणजे गॅस पण मोकळा राहत नाही, काही नाही. थालीपीठ म्हणजे असे थापून केलेले, काही भागात त्याला तिखट भाकरी म्हणतात किंवा धपाटे सुद्धा काही भागात म्हणतात, तर आम्ही थालीपीठ म्हणतो. ज्या थंडीचे दिवस असतील ना तर पावसाळ्यात जेव्हा कोथिंबीर वगैरे भरपूर असते. तर आपले थालीपीठ जे आहे ना ते बघा झालेले आहे, तर मी ते काढून दाखवते. श्वास कुठे गेला? तर चला थालीपीठ जे आहे ते बघा झाले आपले, आपण काढून घेऊ. हे बघा छान असे खरपूस भाजून घ्यायचे, म्हणजे खायलाही तेवढे छान आणि रुचकर लागतंय. बघा मस्त थालीपीठ झालेले आहे. तर इकडे तवा रिकामा येतो, पण आपण जे एक केलेलं आहे ना ते थालीपीठ मी काय करते की भाजण्यासाठी टाकून देते, म्हणजे ते पण व्यवस्थित भाजेल. हे जे बनवलेलं ते टाकून घेतलेलं आहे, म्हणजे काय की ते व्यवस्थित भाजण्यासाठी.
मग दाखवते थालीपीठ आपलं झालेलं आहे, छान असं भाजलेलं आहे. पण तो आधी मी काय करते की थालीपीठासाठी अजून एक बनवून घेते, म्हणजे तवा पण रिकामा जाणार नाही, काही नाही. मग आपण आपलं थालीपीठ कसे झालेले आहे आणि ते नक्की पाहू. असे थालीपीठ जरी बनवले ना, स्वयंपाक करायची गरज लागत नाही, काही नाही, कारण हे खायला पण छान लागतात, पोटही भरतं. त्यामुळे रोज रोज स्वयंपाकाचा कंटाळा येत असेल, उन्हाळा आहे, तर तुम्ही असे थालीपीठ बनवू शकता. तर चला, तर हे बघा मग दाखवते. तर इकडे ना थालीपीठ आहे ना बघा बनवून झाले. तर हे छान असं भाजून घेतं दोन्ही साईडने, मी पाहू शकता. हे बघा मस्त असं खरपूस भाजून घेतलेलं आहे हे बघा. तर चला आता हे मी काढून घेते. हे बघा मस्त असं. आता ह्याच्यावर दुसरं जे थालीपीठ आहेत ना ते आपण भाजण्यासाठी टाकून देऊ लगेच. हे जे झालेलं आहे हे आपण टाकून देऊ आणि याला थोडंसं लावूया तेल. याच्यावरती ना झाकण ठेवते आणि गॅस स्लो करूया. आणि हे बघा हे आपले हे थालीपीठ आहे जे झालेले आहे, तर त्याला थोडंसं वरतून तूप टाकून खाल्लं की अजून छान लागतं. थोडंसं आपण मस्त असं तूप टाकूया जेणेकरून खायलाही छान लागेल. बघ तर हे बघा मस्त असं हे थालीपीठ आहे, पाहू शकता. आणि हे आता मी टोमॅटो सॉस घेणार आहे थोडासा, अगदी तुम्ही दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता. तर पाहू शकता मस्त असं हे थालीपीठ झालेलं आहे आपलं. ते बघा पाहू शकता मस्त असे हे खमंग खुसखुशीत असे दुधी भोपळ्याचे जे थालीपीठ आहेत ना, तरी बघा ते बनवून झालेले आहे आणि पहा किती सुंदर झालेले आहे. आणि दुधी भोपळा खाताना सुद्धा वाटत नाही की हे दुधी भोपळ्याचे थालीपीठ आहे, इतके सुंदर असे होतात आणि चवीला हे छान असे रुचकर आहेत. तर हे बघा मस्त असे आपण भाजून घेतलेले आहे. हे बघा दोन्ही साईडने पाहू शकता मस्त झालेले आहे. आणि हे थालीपीठ म्हटलं की आमच्या स्त्रीच्या फार आवडीचे, तर तो तर वाटच बघत असेल की कधी आमचे थालीपीठ होतात. तर चला तुम्हाला सुद्धा असे थालीपीठ खायला आवडतात का कमेंट करून नक्कीच सांगा. मस्त असे थालीपीठ आपले तयार झालेले आहे, अजून बनवणार आहे. तर चला.
हा पा तोंड बघा, किती छान छान थालीपीठ आहेत ना. कसे नीट बस. तर चला आता आम्ही थालीपीठ खातोय, तुम्ही सुद्धा खायला या. बघा मस्त असे थालीपीठ तयार आहे. हे बघा गरम गरम आहे हो खा. बघा मस्त असे थालीपीठ अगदी तुम्ही टोमॅटो सॉस सोबत खाऊ शकता किंवा असे सुद्धा खाऊ शकता. तर चला छान असे आमचे थालीपीठ तयार झालेले आहे. तर तुम्ही सुद्धा थालीपीठ खायला या आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झालेली आहेत आणि तुम्हाला सुद्धा अशी थालीपीठं खायला आवडतील का दुधी भोपळ्याचे ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि आता फुल व्हिडिओ सुद्धा तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, आधी आपण अपलोड केलेला आहे. तर चला आता आम्ही थालीपीठं खातो. चॅनल तुम्ही नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.